पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
जिंदाबाद. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. श्रीकांत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज.
सध्या महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले आहे. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यात देखील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाकडून संघटनेकडून निर्धार मेळाव्याचे पक्ष संघटनेचे मेळावे घेण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे आज पंढरपूर शहरात देखील पंढरपूर येथे युवा सेनेच्या वतीने संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या संवाद मेळाव्यात शिवसेनेचे संपर्क प्रमुख संजय मशिलकर यांनी शिवसैनिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यपद्धतीची माहिती देत सोलापूर आणि माढा येथील महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जोमाने कार्य करण्याचे आवाहन केले. यावेळी युवा सेना जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे यांनी देखील महायुतीचे उमेदवार विश्वासात घेत नसल्याची खंत व्यक्त करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून महायुतीचा धर्म पाळला जाईल असे सांगत महायुतीचे उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन युवा सेना पंढरपूर शहर यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी युवा सेनेच्या वतीने जम्बो कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली. तसेच यावेळी लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे, युवा सेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख साईनाथ बडवे, युवा सेना शहर संघटक सनी आसगे, शहर उपप्रमुख महबूब नदाफ, आकाश सगर, गणेश चव्हाण, कॉलेज कक्ष तालुका प्रमुख करण नागणे, युवा सेना तालुका उपाध्यक्ष विश्वजित नागटिळक, सौरभ सुरवसे, तुषार धायगुडे, यश गलाडे यासह युवा सेना शहर प्रमुख सुमित शिंदेबरोबर अनेक शिवसैनिक कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती.
जय
आज आज युवा संवाद मेळावा घेण्यात आला आहे लोकसभेच्या पार्श्वभूमीवर. याची भूमी यात काय अजेंडा होता नेमका?
आज युवासेना संवाद मेळाव्यामागचं कारण असं होतं, लोकसभेची निवडणूक जाहीर झाली असून स्थानिक उमेदवार किंवा उपरा उमेदवार ह्या वादात न पडता आम्ही राम सातपुते यांचं युतीचा धर्म पाळून काम करण्याची मानसिकता असून त्यांनी आम्हाला कुठेही विश्वासात घेत नाहीत, हे आमचं म्हणणं वरिष्ठांपर्यंत पोचवायचं होतं. म्हणून आम्ही हा संवाद मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत ह्या गोष्टी पोचवल्या आहेत.
जम्बो कार्यकारिणी जाहीर झाली, अनेक जणांच्या निवडी जाहीर झाल्या, काय सांगू शकता?
जम्बो कार्यकारिणी हे अजूनही जाहीर होणार आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रातला युवक शिवसेनेत काम करण्यास मानसिकतेत आहे आणि आणि श्री-, श्रीकांतदादांचं तडफदार नेतृत्व त्यांना जर साथ देत असेल तर महाराष्ट्रातले प्रत्येक युवा हे मा युवा सेना असेल, शिवसेना असेल, कॉलेज कक्ष असेल, याच्या माध्यमातून काम करणार आहे. ह्याच्या पुढेही अजून ह्याच्यापेक्षा जास्त प्रवेश होतील आणि त्यांचे पदनियुक्ती होतील.
शिंदे गटामध्ये अंतर्गत वाद असल्यामुळं तोटा कुठंतरी होईल असं वाटतं.
शिवसेनेमध्ये असू द्या, युवा सेनेमध्ये असू द्या, कुठेही अंतर्गत वाद नाहीत, कुठल्याही गटातटाचं राजकारण नाही. सर्व एक दिलानं शिंदे साहेबांच्या मागं काम करत आहेत आणि हे काम करत असताना हे प्रसारमाध्यमांमधूनच आहे की ह्याचा गट आहे, त्याचा गट आहे, असा गट कुठेही नाही. शिवसेना, युवासेना, कॉलेज कक्ष, युवती सेना हे सर्व मिळून एकत्रित काम करत आहेत.
काय कराल शिवसैनिकांना आव्हान?
येणारी लोकसभा युती धर्म पाळून आणि शिंदे साहेबाचा आदेश हा अंतिम मानून, भले आपल्याला त्या उमेदवारांनी जरी विश्वासात घेतलं नाही तरी पण शिंदे साहेबांचा आदेश असल्यामुळे त्या उमेदवाराला आणि सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं जे ब्रीदवाक्य केलं आहे त्यांनी आत्ता की आपके बार चारशे पार, त्याला आपण हातभार लावायचा आहे.